श्री साईबाबांच्या दर्शनासाठी अ, देश विदेशातून लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर अ, भरभरून जे आहे ते बाबाच्या झोळीमध्ये दान करतात. आज एका दुबईच्या साई साई भक्ताने अ, जवळपास सोळाशे तेवीस ग्रॅम अ, सोन्याचे ओम साई ओम साईराम असलेले अ, अक्षर जे आहे ते दिलेले आहे. अ, त्याची किंमत जी आहे ती जवळपास एक कोटी अठ्ठावन्न लाख आहे. बाबांचा अतिशय समर्पित भावनेने सेवा करणारा हा साई भक्त आहे आणि नियमितपणे या ठिकाणी येत असतात. बऱ्याच वर्षापासून त्यांची अ, इच्छा होती की आपण काहीतरी या ठिकाणी दान द्यायला पाहिजे, त्यानुसार त्यांनी दान केलेलं आहे. अ, दोन हजार सात आठ पासून म्हणजे ज्यावेळेस ते बाबांचं सोन्याचं सिंहासन बनलं अ, त्यानंतरचं हे अ, मोठं दान आहे. अ, त्याची जी आहे ती विधिवत पूजा जी आहे मंदिरामध्ये करण्यात आलेली आहे आणि मंदिर बाबांचं दर्शन घेतल्यानंतर ज्यावेळेस भक्त बाहेर पडतात अ, त्यावेळेस दोन्ही दरवाजावर जे आहे ते विधिवत पूजा करून ओम साईराम अ, हे अक्षर जे आहे ते लावण्यात आलेले आहे. जे आहे ते गुप्तदान असायला पाहिजे अ, अशी त्या भाविकाची इच्छा होती. अ, त्यामुळे त्यांनी जे आहे ते माझं नाव जे आहे ते गुप्त ठेवावं अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली, त्याच्यामुळे ते गुप्तदान आहे.